मित्रांनो, आता आपण बाबू गेनू मंडळ नवसाचा गणपती. नमस्कार मित्रांनो, आपण आता मंडईमध्ये आलो आहे बाबू गेनू पार्किंगच्या समोर. बाबू गेनू हुतात्मा बाबू गेनू मंडळांनी हे यंदाचा देखावा आहे मैसूर पॅलेस, मैसूर पॅलेसचा देखावा आहे. तर आता आतमध्ये जाऊन पाहू मैसूर पॅलेस कसा बांधलाय. तर मित्रांनो, आपल्याला नवीन असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, आता आतमध्ये आपण मैसूर पॅलेस पाहू. मित्रांनो, आता आपण बाबू गेनू मंडळ नवसाचा गणपती मंडई बाबू गेनू वाहनतळाच्या शेजारी, मंडई मेट्रो स्टेशन गेट नंबर 3च्या समोर हे पॅलेस, मैसूर पॅलेस का देखावा आहे. चला, आता आतमध्ये जाऊन पाहू आपण.
मंडळी, इथं आपण साऊंड लागले होते, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. किती सुंदर बाबू गेनू मंडळाचा मैसूर पॅलेसचा देखावा आहे. <clears throat> पुण्यामध्ये देखाव्यासाठी बाबू गेनू मंडळ खूप प्रसिद्ध आहे. दरवर्षी विविध शहराचे विविध महालांचे मंडळ देखावा करत असतो. किती सुंदर देखावा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप रेखीव आखीव आणि पहिल्याच दिवशी खूप गर्दी होती. इथे बघा, हे फाउंटन दरवर्षीचं हे प्रसिद्ध हे फाउंटन आहे, दरवर्षी हे करतात कारंजे. आणि हा गणपती बाप्पा नवसाला पावणार आहे. गणपती बाप्पाचा पत्ता आहे तुम्हाला सांगतो परत एकदा. बाबू मंडईमध्ये बाबू गेनू हुतात्मा बाबू गेनू पार्किंगच्या बरोबर समोर हे मंडळ असते. मेट्रोने जर तुम्ही आला तर मेट्रो गेट नंबर 3 च्या बरोबर शेजारी समोरच हे मंडळ आहे. हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा देखावा पाहिल्यानंतर तुम्ही याच्याजवळ महात्मा फुले मंडई शारदा गणपतीचा देखावा बघू शकता. मानाचे 5 गणपती, तुळशीबाग, कसबा पेठ, तांबडी जोगेश्वरी, गुरुची तालीम यांचे तुम्ही गणपती बघू शकता. आणि नवसाचा गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हे पण तुम्ही पाहू शकता. हे नवसाचा गणपती, बाबू गेनू मंदिर गणपती.
बघा, पाहू शकता तुम्ही किती सुंदर इथे गाणे लागले होते, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे. आता आवाज गणपतीच्या गाण्यांचा आवाज होता, कॉपीराईट लागेल, याच्यामुळं मी हे आवाज बंद केलेला आहे. आणि पहिल्याच दिवशी खूप गर्दी होती गणपती बघायला. मैसूर पॅलेसचा हा हुबेहूब देखावा केला आहे. दरवर्षी मंडळ वेगवेगळ्या प्रकारचे मंदिरांचे, महालांचे, विविध शहरातल्या सांस्कृतिक ठिकाणांचे डेकोरेशन करत असते. तर तुम्ही एकदा आवर्जून भेट द्या, बाबू गेनू मंडळाला एकदा आवर्जून भेट द्या. चला मित्रांनो, पुढे एक नवीन व्हिडिओ देखाव्यामध्ये भेटू. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Ganpati bappa morya.